माझा नमस्कार. दामिनी तू रणरागिणी तू, साहसी तू, स्वाभिमानी तू, भगवंत जन्म घे उदर जिच्या, अशी जगत जननी तू, अशी जगत जननी तू. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर मान्यवर, प्रमुख पाहुणे, परीक्षक, गुरुजन वर्ग आणि इथे जमले माझ्या बालमित्रांनो, माझे नाव आर्यन vitthal bodke, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव निपाणी, इयत्ता चौथी शिकतो. आज मी आपल्यासमोर स्त्री शिक्षणाचे महत्व या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. चंड मुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, उदंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, अशा दुर्गेचा रूप असलेल्या सर्व स्त्रियांना माझ्याकडून प्रथम वंदन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल, पूर्वीच्या काळी स्त्री सुशिक्षित झाल्यावर पापी होईल, बिघडेल, कुटुंबाचे वाटोळे होईल असे समजले जायचे. परंतु स्त्रीला वाचवलं नाही तर घडवलं पाहिजे, शिकवलं पाहिजे. आपली स्त्री अज्ञानाच्या अंधकारात गुरफटलेली दिसत होती, तिला त्यातून बाहेर काढून तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे, अशी महान स्वप्ने उराशी बाळगून महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात घरापासूनच केली. त्यांनी सावित्रीबाई यांना शिकवून पहिली मुलींची शाळा सुरू केली. अहो, पण काही दुष्ट प्रवृत्तीच्या माणसांनी त्यांच्यावर शेणगोळे फेकले. पण मला सांगा, माझ्या सावित्रीमाईला स्त्री शिक्षणाचे महत्व उमगले नसते तर आज माझी आजी, आई, काकी, बहीण, आत्या या अशिक्षिततेच्या अंधारात खितपत पडल्या असत्या. त्यांची स्वप्ने या बुरसटलेल्या समाजाने चिरडून टाकल्या असत्या. अशा या स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या आदरणीय सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढंच नाही तर नाशिक जिल्ह्यात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे अर्धकृती धातूचे शिल्प तिथे आहे, याचा मला स्वतः अभिमान वाटतो. Education is a key to victory and a freedom from all the forces. म्हणजेच शिक्षण यशाची गुरुकिल्ली आहे, तीच आपल्या सर्व जाचक बंधनापासून स्वातंत्र्य मिळवून देते. अहो, म्हणूनच किती महान स्त्रियांची नावे घ्यायची. पहिल्या अंतराळवीर कल्पना चावला, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, अनंतांची माय सिंधुताई सपकाळ, सध्या असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, अशा या महान स्त्रियांनी शिक्षणाच्या जोरावरच देशाचे कल्याण केले. अरे, लाटांबरोबर तर सर्वच पोहत जातात, पण खरा शूरवीर जो असतो तो लाटांना भेदून पुढे निघून जातो. अशाच या महान स्त्रिया आहेत. अहो, एक सुशिक्षित स्त्री घराला आणि देशाला जोडणारा एक प्रगतीचा पूल आहे. स्त्री शिकली तर मुलांच्या कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष देईल. आई शिकली तर मुलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळेल. मुले सभ्य संस्कारी बनतील. मुलांची पहिली शाळा आईच्या कुशीपासूनच सुरू होते. पुस्तकाने मस्तक सुधारते, सुधारले मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नाही, म्हणून पुस्तकांना वाचायचे असते. अहो, कुमार मंगलम बिर्ला वयाच्या 18व्या वर्षी बिर्ला उद्योगाची धुरा टाकणारा एक यशस्वी उद्योगपती, त्यांच्या व त्यांच्या पत्नीची मुलाखत घेताना त्यांना एक प्रश्न विचारला जातो, तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूल मधून कुटुंबाला वेळ कसा देतात? त्यावर बिर्ला यांनी उत्तर दिले, बिर्ला निवासामध्ये रात्री 8 वाजता सर्वांचे मोबाईल जमा केले जातात. हा 9:30 पर्यंत आम्ही कुटुंबाच्या भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकालीन चर्चा करतो. हा मधला 1.5 तास म्हणजे it's a family time.
20 वर्षापूर्वी हा नियम ठरवून कुटुंबाला जोडून ठेवणारी मातोश्री घडली ते फक्त आणि फक्त शिक्षणामुळेच. स्त्री शिकली तरच आणि तरच उगेल ती रम्य पहाट. स्त्री शिकली तरच आणि तरच उगेल ती रम्य पहाट. बदलेल समाजाची वाई वाट. असेल कोणी पुरुष प्रधान, मिळेल स्त्रीला सन्मान, मिळेल स्त्रीला सन्मान. शिक्षण स्त्री स्वावलंबी बनते, चारित्र्य संपन्न बनते. म्हणून स्त्री अशिक्षित राहून कसे चालेल? आपण मंदिर, मशीद, चर्चमध्ये गेलोच असेल, तिथे आपण स्त्री पुजारी पाहिले आहे का? नाही ना. हे बघा, त्या समाजाने स्त्रीला पुजारी बनण्यास नाकारले, त्याच भारत देशाचा कार्यभार उचलण्यासाठी त्याच समाजाने तिला स्वीकारली, ते केवळ आणि आणि फक्त आणि फक्त शिक्षणामुळेच. म्हणूनच शासनाने देखील स्त्रियांना स्वावलंबी बनवण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. स्त्रियांनी जर ठरवले तर बुद्धीच्या जोरावरती देशाची सत्ताच पलटवून टाकतील. म्हणून मी माझ्या सर्व माऊलींना एकच सांगेल की तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे. अगं, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे. तुझ्या विशाल पंखाखाली विश्वही सारे वसावे, विश्वही सारे वसावे. धन्यवाद.